सर नमस्कार. सर नमस्कार, ताईंनो दादा नमस्कार. ठीक आहे, पैसे आले नसतील तर काळजी करू नका, पैसे आलेले नाहीत त्याचं कारण सुद्धा सांगितलेलं आहे. या अगोदर जो व्हिडिओ घेतलेला आहे त्या व्हिडिओमध्ये महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितले की नेमके तुम्हाला पैसे जे आहेत ते कशामुळे पाठवले नाही किंवा का बरं आले नाही. ठीक आहे, आणि एकंदरीत किती किती तारखेपर्यंत महिला आहे ज्या महिलाचे फॉर्म अप्रूव्ह झाले होते आणि सरकारने त्यांना पैसे पाठवले आहेत, त्याच्या अगोदर जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल आणि तरीही तुम्हाला पैसे आले नसतील तर काळजी करायची आवश्यकता नाही. ठीक आहे, तर बघूया शेवटपर्यंत नेमके पैसे कुठल्या महिलेला आलेत आणि तुम्हाला पैसे कशामुळे आलेले नाहीत. ठीक आहे, चला पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर ताईंनो जाऊन नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. लाडकी बहीण योजनेचा हा तिसरा टप्पा आहे आणि साधारणतः आतापर्यंत दोन कोटी चाळीस लाख पर्यंत महिला आहे ज्याचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत किंवा फॉर्म भरणं झालेलं आहे. आता जो हप्ता तिसरा मिळणार आहे यामध्ये तो ऑलरेडी ज्या महिला आहेत एक कोटी बावन्न लाखापर्यंत त्या महिलांना पैसे मिळणार आहेत. कारण पहिल्या टप्प्यात एक कोटी सात लाख महिलांना पैसे सरकारने पाठवले होते. दुसऱ्या टप्प्यामध्ये सात लाख बावन्न लाखापर्यंत महिलांना यांना सुद्धा पैसे या तिसऱ्या टप्प्यामध्ये सरकार सेंड करणार आहे. त्याच्याचबरोबर ज्यांना एक रुपयाही ज्या ताईंना मिळाला नाहीये त्यांना सुद्धा सरकार पैसे सेंड करणार आहे. फक्त एवढंच आहे की जे पैसे तुमचे पंधरा, सोळा आणि सतरा आज येणार होते तर ते बँकेच्या सुट्टी असतील किंवा काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले नाहीये. त्याच्या संदर्भात सुद्धा आजच महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा त्याच्या संदर्भात स्टेटमेंट दिलं आहे की पैसे बँकेमध्ये म्हणजे पैसे का बरं आले नाही, आमची पडताळणी चालू आहे, फॉर्मच्या संदर्भात सुद्धा काम सुरू आहे आणि ही अर्ज प्रक्रिया सुरू राहणार आहे. तर तीस तारीख जी शेवटची आहे सप्टेंबरची, ही तारीख सुद्धा तुमची वाढणार आहे. जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत फॉर्म भरायची डेट वाढणार आहे. सतरा तारखेला येणार होते ना पंधराशे. हा मोनिका तेच म्हणतो मी, सांगतोय तेच घेतो मी, त्याच्यासाठीच आलोय लाईव्ह. ठीक आहे, आणि तुम्ही या अगोदरचा जो व्हिडिओ आपण अपलोड केलाय तो पाहिला असेल तर तुम्हाला कळालं असेल की महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा सांगितलंय की जे पैसे आहेत नेमके पैसे तुमचे कशामुळे पाठवले नाहीयेत किंवा आज म्हणजे पंधरा, सोळा आणि सतरा हे जे तीन दिवस आहेत या तीन दिवसाला पैसे तुमचे कशामुळे आले नाही. ठीक आहे, चला तो टेक्निकल इश्यू होता, झाला क्लिअर, हरकत नाही. चला लाईक करा सर्वजण, एकदा लाईक करून द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला तर बघूया, कमेंट सुद्धा घेतो मी, काळजी करू नका. पैसे मिळाले नाही वाले जे आहेत त्यांनी कमेंट करा की चला.
हा, बँकेचा इश्यू आहे दादांनो, काळजी करू नका. पैसे मिळाले नाही, ज्यांना मिळाले नाही त्यांनी कमेंट करा की माझा फॉर्म या दिवशी अप्रूव्ह झाला आणि मला पैसे मिळाले नाही. आता चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि पंधराशे रुपये सुद्धा खात्यामध्ये जमा होणार आहेत. पाचशे रुपये वाढणार नाहीत, अजिबात वाढणार नाही. चला, ह्या हप्त्यामध्ये तुमचा एक रुपया सरकारकडून वाढून मिळणार नाही तुम्हाला. हा, त्याचा सुद्धा अपडेट आले, जे तुम्हाला सांगितलं की पाचशे रुपये सरकार वाढवून देणार होतो, त्याचा अपडेट आलं, एक रुपयाही वाढणार नाही. जे तुम्हाला महिन्याला पंधराशे रुपये मिळणार तेच ह्या हप्त्यामध्ये सुद्धा, या महिन्यात सुद्धा मिळणार आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ज्यांना जुलै ऑगस्ट मिळाले असतील, तुम्ही जर तो आपण दुपारी एक व्हिडिओ अपलोड केलाय साधारणतः एक दीड दोन तासा अगोदर, तो जर पाहिला असेल तर त्यांनी सांगितले एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट पर्यंत ज्या महिलेचे फॉर्म पात्र झाले होते, ठीक आहे, तर त्या महिलांना आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये पैसे तीन हजार रुपये पाठवले. आता एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट याच्यामध्ये तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालाय आणि तरी पण तुम्हाला पैसे आले नाही, असे किती जण आहेत तर कमेंट करा. ताईंनो, एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट या मध्ये, म्हणजे एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट या तारखेच्या मध्ये तुमचा फॉर्म अप्रुव्हल झाला होता आणि तुम्हाला पैसे एक रुपया सुद्धा सरकारकडून मिळाला नाहीये, असे तुम्ही किती जण आहेत तर कमेंट करा की तुमचा सुद्धा फॉर्म कधी अप्रुव्हल झालाय. कारण आजच लालबागच्या राजाला दर्शनासाठी आले असताना महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केले की आम्ही एक ऑगस्ट पासून ते चोवीस ऑगस्ट पर्यंत ज्या महिला पात्र होत्या त्या महिलेला पैसे त्यांच्या खात्यात आम्ही जमा केले दुसऱ्या टप्प्यामध्ये. त्याच्यानंतर चोवीसच्या ऑगस्ट नंतर ज्या महिलेचे फॉर्म अप्रुव्हल झाले त्यांना पैसे मिळाले. आणि त्याच्या अगोदर नागपूर इथून त्यांनी घोषणा केली होती काही टेक्निकल कारणामुळे ज्या महिलेचे फॉर्म अगोदर अप्रुव्हल झाले होते परंतु पैसे त्यांच्या खात्यात आले नसतील तर त्यांना तिसऱ्या टप्प्यात येणार. तुम्ही आताचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलंय की एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट पर्यंत आम्ही जे फॉर्म पात्र झाले त्यांना पैसे पाठवले. म्हणजे तारीख फिक्स आहे एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट यांना पैसे मिळाले आहेत. त्याच्यामध्ये तुमचा एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट म्हणजे पाच ऑगस्ट असेल, दहा असेल, पंधरा असेल, वीस असेल, ठीक आहे, बावीस असेल, एकोणावीस असेल, सतरा ऑगस्ट असेल, तुमचे फॉर्म अप्रूव्ह झाले आणि तरी पण तुम्हाला जर पैसे आले नसेल तर कमेंट करा की या दिवशी माझा फॉर्म अप्रूव्ह झालाय आणि मला एक रुपयाही त्या ठिकाणी मिळालेला नाहीये. चला, हो हो, कोण आहे? कुणाल सिंग मिळणार आहे. सिलेंडरचे पैसे मिळणार, काळजी करू नका. हो मिळणार आहे, सिलेंडरचे सुद्धा मिळणार आहे. वीस तारीख सांगितली होती मी तुम्हाला. चला, हो हो, कोण आहे? कुणाल सिंग, वीस तारीख सांगितली तुम्हाला, येऊन जातील, त्याची नका काळजी करू. ठीक आहे, या पैशासोबत येऊन जातील. हा, तीस ऑगस्टला अपलोड झालाय पण अजून आले नाही. बघा, तुम्ही जर दुपारी अपलोड केलेला व्हिडिओ एकदा व्यवस्थित बघा, त्याच्या तारीख तुम्हाला महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे काय सांगितले, एक ऑगस्ट पासून ते चोवीस ऑगस्ट पर्यंत ज्या महिलेचे फॉर्म पात्र झाले होते त्याच महिलेला आम्ही दुसऱ्या टप्प्यात तीन हजार रुपये पाठवले. म्हणजे चोवीस ऑगस्टच्या नंतर जर तुमचे फॉर्म पात्र झाले असतील तर तुम्हाला पंधरा, सोळा, सतराला येणार होते, परंतु पैसे आले नाहीये, तर ते तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये अठरा एकोणीस तारखेला येऊन जातील. बघा, इथं तुम्हाला काल सुद्धा घेतलं होतं मी, ज्या पैशाच्या संदर्भात बोललो होतो बघा इथं चार हजार पाचशे कोणाला मिळणार आहे, ठीक आहे, ते पण दाखवतो तुम्हाला पैसे कधी येणार, त्याच्या सुद्धा महत्वाचे चार हजार पाचशे मिळालेले आहेत तर कोणाला मिळणार आहे, एक सेकंड, हा पंधराशे रुपये मिळणार आहे, एक रुपयाही मिळाला नाही, ठीक आहे. आणि आता पैसे तुम्हाला कधी मिळणार आहे, पहिला मुद्दा पैसे कधी मिळणार आहे यांच्या संदर्भामध्ये, तर पंधरा, सोळा आणि सतरा या दिवशी तुमच्या अधिकृत तुम्हाला पैसे मिळणार होते, परंतु तिथं पैसे तुमचे आलेले नाही. मग पैसे कधी येणार आहे, तर या पंधरा तारखेला सुद्धा होऊन गेली, पंधरा तारीख, सोळा होऊन गेली आणि आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सतरा आली, होऊन गेली, पंधराला आले नाही, सोळाला आले नाही, सतराला सुद्धा तुम्हाला पैसे खात्यामध्ये आलेले नाही. मग पैसे आता पुढची जी तारीख आहे तर कधीपासून तुमच्या खात्यात पैसे येतील, तर ताईंना दादा अठरा सप्टेंबर पासून अठरा आणि एकोणावीस या दोन तारखा आहेत, पैसे तुमच्या खात्यामध्ये अठरा सप्टेंबर आणि एकोणावीस सप्टेंबर या दोन दिवशी तुमच्या खात्यामध्ये येतील. तसंही तुम्ही दुपारचा जो व्हिडिओ आपण अपलोड केलाय सर्व जणांनी एकदा बघून घ्या, कारण महत्वाचा व्हिडिओ तिथं मी नाही म्हणत, स्वतः हे जे तुमची योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही महिला व बालविकास खात्याची योजना आहे आणि त्या खात्याच्या मंत्री स्वतः आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट बोलले सांगितलंय की जे पैसे आहेत फॉर्म आमची पडताळणी चालू आहे त्याच्या संदर्भामध्ये आणि पैसे सुद्धा आम्ही लवकर तुमच्या खात्यामध्ये पाठवू, ठीक आहे. चला, तीस ऑगस्टला पहिले दोन हप्ते आले, नंतरचा हप्ता कधी येणार आहे दादा? कार्तिक दादा हे तीस सांगितले की पंधरा, सोळा आणि सतरा तारखेला पैसे येणार होते, हे पैसे तुमचे मिळाले नाही. पंधरा तारीख झाली, सोळा झाली, सतराला पण पैसे आलेले नाहीत, म्हणजे आज सतरा तारीख आहे म्हणजे आलेले नाहीत पैसे. मग तुमचे पैसे कधी येणार आहे, तर तुमचे पैसे ताईंना दादांना उद्यापासून अठरा एकोणीस दोन दिवसात येतील. तसंही आधी सांगितलंय महिला बाल समिती की लवकर आम्ही त्या ठिकाणी पैसे तुम्हाला सेंड करणार आहोत सर्वजण, कारण संख्या मोठी प्रमाणात आहे, त्याच्यामुळे जे पाचशे रुपये तुम्हाला वाढून मिळणार होते ते शक्यतो मिळणार नाही. आणि पुढचा हप्ता आहे त्याचं नियोजन सुद्धा चालू आहे. आचारसंहिता ही साधारणतः एक पंधरा तारखेच्या नंतर लागणार आहे, तर त्याच्या अगोदर तुम्हाला पुढच्या हप्त्याचे म्हणजे ऑक्टोबरचे पैसे सुद्धा लवकर मिळणार आहे. एक दहा नऊ ते दहा तारखेच्या दरम्यान ऑक्टोबरचा जो पुढचा हप्ता आहे त्याचे पैसे मिळतील आणि त्याच्यानंतर तीन महिने या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला एक रुपयाही मिळणार नाही. कशामुळं? निवडणूक आहे, आचारसंहिता आहे. चला, कोण आहे? जगन्नाथ खराटे सर, माझा फॉर्म सव्वीस ऑगस्टला अप्रूव्ह झाला आहे, तर याकरता काय करावे हे सांगा. बँकेला आधार लिंक आहे, पैसे भेटतात का नाही एवढं सांगा. भेटतील जगन्नाथ दादा, भेटणार आहे. इतके दिवस तुम्ही वेट केलं, दोन दिवस वेट करा, येतील. चला, तेरा ऑगस्टला अप्रूव्ह झालाय, आता तरी पैसे नाही आले, आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे. चला, चोपडे येऊन जातील, अयोध्याताई चोपडे, तुम्हाला सुद्धा पैसे येतील. तेच म्हटलं मी, पंधराला सोळाला सतराला आले नाही. आणि आता त्याचा व्हिडिओ मी आपल्याच चॅनलला टाकलेला आहे, त्या चॅनलला बघून घ्या एकदा, अपलोड केलाय व्हिडिओ. आज काय म्हटलं नेमकं त्यांचं, आजच त्यांनी स्पष्टीकरण दिलंय की जे पैसे आहेत पंधरा सोळा सतरा, तसं स्पष्टीकरण दिलंय की लवकर आम्ही पाठवून राहू तुम्हाला जे पैसे आहेत.
हा महाहर्सुलवाले आहेत, तिसरा हप्ता येणार आहे, सगळ्याला येणार आहे. एक पंधराशे रुपये येतील किंवा त्या ठिकाणी मग तुम्हाला चार हजार पाचशे रुपये येतील. दोन्हीपैकी एक रक्कम फिक्स आहे. ज्यांना अजूनही एक रुपया आला नाही त्यांनाच पंधराशे रुपये येणार आहे. बाकीच्यांना जे पैसे आहेत ते येणारच आहे. कधी येणार आहेत तर सात अठरा तारीख, उद्याची तारीख जी आहे तर उद्या तुमच्या खात्यात पैसे येतील, लक्षात असू द्या. हा लवकर हा शब्द प्रयोग केला जे पंधरा सोळा सतरा नाही अठरा एकोणावीस या दिवशी. अं, धनाजी जोशी आहेत, पोस्टाचं खातं काढले तरी पैसे आले तर येतील ना, पाठवलेच नाही सरकारने तर तुमच्या खात्यात कुठून पैसे येतील? बघा, पैसे येण्यासाठी कोणीतरी तुम्हाला पैसे पाठवणं अपेक्षित असतं. ते पैसे पाठवल्यानंतर तुमच्या खात्यात येतात, परंतु पैसे जर तुमच्या खात्यात नाही पाठवले तर कुठून येणार आहे तुम्हाला? ठीक आहे, त्यामुळे येऊन जाईल. संतोष आज नाही आले पैसे, हा संतोष आज नाही पाठवले, उद्यापासून येतील पैसे सर्वांचे राहिले. काय अप्रुव्हल झाला आहे तर स्टार्ट नाही नाही तसं काही येत नाही. अप्रुव्हल झाला तर फक्त अप्रुव्हलचा मेसेज येतो, तसं काही येत नाही तुम्हाला. हा तसं काही मेसेज येत नाही. हा निकिता ताई, हे हे अठरा म्हणजे उद्यापासून पैसे येतील. काही टेक्निकल कारणास्तव आले नसतील आज किंवा पंधराला तर सुट्टी, पंधरा सोळा सतरा, तर उद्या परवा दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यात जमा होतील. आणि याच्या अगोदरचा व्हिडिओ सुद्धा बघून घ्या. ह्या बघा, या कोपऱ्यात जर पाहिलं असेल तर ह्या आहेत आदिती तटकरे, या मंत्री आहेत महिला बाल विकास खात्याचं. आणि ही जी तुमची योजना आहे कोणत्या खात्या थ्रू आहे तर ही महिला बाल कल्याण खात्यातर्फे ही योजना राबवली जाते. महिलांसाठी योजना असल्यामुळे हे महिला बाल कल्याण खातं असतं आणि महिलांसाठी योजना राबवतोय. तर त्यांच्या मंत्री आहेत, ज्या प्रमुख असतात मंत्री, संपूर्ण निर्णय घेतात. त्यांनी स्पष्ट सांगितलं की पैसे म्हणजे लवकर तुमच्या खात्यात पाठवणार आहोत. एक सप ऑगस्ट ते साधारणतः चोवीस ऑगस्ट पर्यंत पैसे आम्ही पाठवलेले आहेत. बघा इथे लिहितोय मी, एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट, एक ऑगस्ट पासून चोवीस ऑगस्ट पर्यंत, एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले होते ना त्यांना पैसे आलेले आहेत. त्याच्यामध्ये मग तुम्हाला आलेत का एकदा चेक करून घ्या. हा फॉर्म अप्रुव्हलचा मेसेज कोमल गेडाम, फॉर्म अप्रुव्हलचा जो आहे तो फॉर्म अप्रुव्हलचा सुद्धा तुम्हाला मेसेज येतो बरं का. हो हो हा व्हॉट्सअपला काही प्रॉब्लेम असेल तर मेसेज करा. फॉर्म अप्रुव्हलचा मेसेज येतो तुम्हाला सर्वांना येतो. काही जणांना येतो पण उशिरा येतो. समजा एखाद्याचा फॉर्म जर लवकर अप्रुव्हल झाला असेल तर दोन तीन दिवसांनी मेसेज येतो, किंवा काही ना अगोदर मेसेज येतो, फॉर्म नंतर अप्रुव्हल होतो, तसं झालेलं आहे. आणि दादा मला अजून पैसे आले नाही, कधी येणार? दीपक घुगे आहेत, दादा येऊन जातील, उद्यापर्यंत येऊन जातील. हा चला चला. असलम शेख आहे, तेरा ऑगस्टला फॉर्म भरलाय, तेवीस ला तो अप्रुव्हल झालाय का? ठीक आहे ठीक आहे, चला पैसे आले असतील तर ठीक आहे, येऊन जातील.
बँकेमध्येच येणार आहेत. फक्त आधार सीडिंग आहे का एवढं चेक करा. आधार लिंक असेल, आधार सीडिंग ज्या बँकेला आहे त्याच बँकेमध्ये पैसे येणार आहेत. नाहीतर बँक कधी बंद असेल किंवा तुमचं अकाउंट खूप दिवस झालं बंद असेल तर बँकेवाले तुमचे पैसे कट करून घेतात. त्याच्यापेक्षा तुम्ही आधार सीडिंग एकदा चेक करा कुठल्या बँकेला आहे आणि पटकन दिवशी दुसऱ्या बँकेला असेल तर पोस्टाचं आधार सीडिंग करून घ्या. बेटा बिराजदार चौदा ऑगस्टला अप्रुव्हल झाला आहे, पैसे आले नाहीत, आधार सीडिंग आहे, डीबीटी ऍक्टिव्ह. बघा त्यांनी सांगितले फर्स्ट आम्ही एक ऑगस्ट पासून ते बघा एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट, एक ते चोवीस ऑगस्ट ही जी तारीख आहे या तारखेला ज्या ज्या महिलाचे फॉर्म झालेत अप्रूव्ह त्यांना पैसे पाठवले, परंतु तुमचा याच्या मध्ये कुठेतरी अप्रूव्हल झालाय. बघा याच्यामध्ये एक तारीख एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्टच्या मध्ये कुठेतरी अप्रूव्हल झालाय, पण तरी पण पैसे आले नसतील तर मग जे डिपार्टमेंट त्यांचं असतं पैसे पाठवलं, पैसे ट्रान्सफर करणारं, पैशाचं हस्तांतर करणारं, त्यांच्याकडे टेक्निकल स्टाफ असतो, त्यांच्या चुकीमुळे तुम्हाला आले नसतील तर हे आता येऊन जाते. त्यांच्याकडे संपूर्ण डिटेल असते ऑनलाईन, किती फॉर्म पात्र झालेले आहेत, पात्र झाल्यामधल्या किती तारखेपर्यंत पैसे गेलेत, यातले काही मधातले टप्पे आहेत, त्या टप्प्यातल्या महिलांना पैसे अजून गेले नाही आहेत, ते ऑनलाईन त्यांना संपूर्ण डिटेलमध्ये कळतं. ठीक आहे, त्याच्यावर सुद्धा त्यांचं चालू आहे सर्चिंग अनालिसिस चालू आहे की एका आधार कार्डवर किती फॉर्म भरलेत किंवा त्या ठिकाणी काही असे आहेत का की पैसे भर फॉर्म भरलाय आणि एकाच बँकेमध्ये अनेक या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे जमा झालेत का, ते सुद्धा चेक करणं चालू आहे. ठीक आहे, तेजश्री आवरे सर मला आले आहेत तीन हजार बट पंधराशे कधीपर्यंत येतील? ताई उद्या परवा दोन दिवसामध्ये, म्हणजे अठरा तारीख आणि एकोणावीस तारीख हे जे दोन दिवस आहेत या दोन दिवसात राहिले तुमचे पैसे ते सर्व येऊन जातील ना. काय असीम शेख तेरा ऑगस्टला अप्रुव्हल फॉर्म भरलाय तर तेवीस ला ऑगस्टला अप्रुव्हल झाला, येतील दादा. हा बघा काहीच प्रॉब्लेम, फक्त तुमचा फॉर्म अप्रुव्हल होणं एकमेव अट आहे. पैसे बघा न येण्याचे कारण काय आहेत पैसे, तर एक पहिलं कारण आहे तुमचं पैसे न येण्याचं, तुमचा फॉर्म अप्रुव्हल नाही, तुमचा फॉर्म काय अप्रुव्हल नाही. एखाद्या महिलेचा फॉर्म सुद्धा अप्रुव्हल आहे, बघा इथे लिहितोय, हा एखाद्या महिलेचा फॉर्म सुद्धा अप्रुव्हल झालाय आणि त्यांचं आधार सीडिंग जे आहे ते आधार सीडिंग त्यांनाच माहित नाही कुठल्या बँकेला आहे. मग कदाचित अशा महिला असतील की ज्यांचं पहिल्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात पैसे आले असतील, परंतु त्यांना त्याची माहिती नसेल, कल्पना सुद्धा नसेल, असं सुद्धा झालं असेल. हो मोबाईलवर बघतोय मी, खाली कमेंट बघतोय मोबाईलवर तुमच्या, हा मोबाईलवर चेक करतो, कमेंट काळजी करू नका. ठीक आहे. हा कोण आहे?
मी धाराशिवला राहतोय, फॉर्म अंगणवाडी सेविका औरंगाबाद इथे भरला आहे, अप्रुव्हल मेसेज आला नाही, बट वेबसाईट चेक केल्यावर प्रोव्हिजनल अप्रुव्हल असं दाखवत आहे, तर फॉर्म अप्रुव्हल झाला का? हो, प्रोव्हिजनल अप्रुव्हल जरी असेल तर एकदा चेक करून घ्या, काळजी करू नका, एस एम एस तुम्हाला येऊन जाईल. प्रोव्हिजनल जरी असेल तर तो अप्रुव्हल होईल, एक दोन तीन दिवस वेट करा, दोन तीन दिवसात राहिलेला तुमचा जो फॉर्म आहे तो अप्रुव्हल होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला फायनल अप्रुव्हलचा सुद्धा पुन्हा मेसेज येणार आहे, काळजी करू नका. प्रोव्हिजनल अप्रुव्हल याचा अर्थ तो अप्रुव्हलच असतो, काही प्रॉब्लेम नसतो. एक जणांनी चेक केला आहे, पुन्हा काही त्याला डाऊट वाटला असेल तर दुसरा टेक्निकल वाला त्यासाठी तो चेक करतो. चला, वेदांताई पंधराशे रुपये आले नाहीये नागपूरचे. सर सिद्धार्थ आळटाळे पैसे आले नाहीये, निलिमा पैसे आले नाहीये, सिद्धार्थ पैसे आले नाहीये. अरे दादा किती कमेंट करू. चला मिलिंद नागरे, मिलिंद नागरे कोणती कमेंट आहे तुमची? चला बघतो, चला करा कमेंट एकदा. मिलिंद दादा करतो तुमची, घेतो, चेक करतो. ठीक आहे, मी मोबाईलवर चेक करतोय, कमेंट करतो तुमची, कमेंट सुद्धा बघतो एकदा. कुठे मिलिंद नागरे? चला बघू द्या, एम वाले मिलिंद नागरे कुठे यांची कमेंट. सगळ्याचे घेतो, तुम्ही काळजी करू नका. हा चला एकदा पुन्हा एकदा कमेंट करा. चला मिलिंद दादा एकदा करा कमेंट. आम्हाला पंचायत काय ठीक आहे भेटून जाईल. सतरा तीन तारखेला फॉर्म अप्रूव्ह झालाय, तर तुम्हाला फॉर्म जर ऑगस्ट मध्ये भरला असेल तर चार हजार पाचशे मिळतील, फॉर्म जर सप्टेंबर मध्ये भरला असेल तर पंधराशे रुपये मिळतील, जास्त मिळणार नाही. मिलिंदराव करा एकदा कमेंट करा पुन्हा. चला सव्वीस ला अप्रूव्हल झालाय, पैसे नाही आले. कोण आहे हा? बिलारे दादा येतील ना, इतके दिवस थांबलाय, पंधरा सोळाला नाही आले, आता उद्या पंधरा दोन दिवसात तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. हा ठीक, पंधराशे नाही आले अजून येतील, पंधराशे आले नसतील तर येतील, काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. तारीख सांगतो तुम्हाला, अठरा सप्टेंबर म्हणजे उद्या पैसे येणार आहे. चला गो-, गोविंद शिंदे आहेत, पोस्ट खातं अं, खोललंय का तुम्ही? ठीक आहे ठीक आहे. चला त्याला आधार सीडिंग करून घेतलंय का दादा? एकदा कमेंट करा, आधार सीडिंग केलंय का? ठीक आहे. अं, सविता गेवारे बारामती आठ ऑगस्टला अप्रुव्हल झाला आहे, अजून पैसे आले ताई, येतील पैसे बघा. आठ ऑगस्टला झाला आहे ना, तर पैसे तुमच्या खात्यात येतील, काळजी करू नका. अं, राणी सेंडे, न्यू फॉर्म तुम्हाला अंगणवाडी सेवेकडे जायचं बरं का, एकदा वेबसाईट चेक करा, शक्यतो ती ओपन झालेली आहे, ओपन सुरू आहे, चेक एकदा फॉर्म भरता येतं चेक करा. पण सरकारने अंगणवाडी सेविकांना ते अधिकार दिले, त्यांच्याकडून जाऊन एकदा फॉर्म भरून घ्या. पैसे काहीच आले नाही याचा अर्थ तुम्हाला एक रुपयाही आला नसेल, काही चालले म्हणजे एक रुपया पण आला नाहीये का? ठीक आहे चला.
ओके, एक रुपये जर आला नसेल तरच तुम्हाला पैसे चार हजार पाचशे. Okay, welcome. चला निकिता. स्मिता पाटील आहेत, नऊ सप्टेंबरला अप्रुव्हल झालाय. ताई तुमचा फॉर्म सप्टेंबर मध्ये भरलाय का त्या ठिकाणी ऑगस्ट मध्ये भरलाय मला सांगा. जर ऑगस्ट मध्ये भरलाय आणि सप्टेंबर मध्ये जर अप्रुव्हल झाला तर मग तुम्हाला तीन महिन्याचे पैसे मिळतील. परंतु जर सप्टेंबर मध्ये भरला असेल तर मग तुम्हाला फक्त आणि फक्त सप्टेंबरचे पैसे मिळतील. एकतीस ऑगस्टला भरलाय, लाडक्या बहिणीच्या योजनेचा दुसरा दोन ऑक्टोबरला अप्रुव्हल झालाय, तर दादांनो रॉयलवाले तुम्हाला चार हजार पाचशे मिळतील, कारण एकतीस तारखेला भरलाय म्हणून. चल ठीक आहे, एक रुपया जरी मिळाला असेल तर पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. आता चार हजार पाचशे रुपये आणि पंधराशे रुपये, पंधराशे रुपये अशा महिलांना मिळणार आहेत ज्यांना ऑलरेडी सरकारकडून पैसे मिळाले. बघा हे पंधराशे रुपये जे आहेत तुम्हाला ऑलरेडी पहिल्या टप्प्यामध्ये तीन हजार मिळाले किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये तीन हजार मिळाले, याच महिलांना पुन्हा पैसे मिळणार आहेत पंधराशे रुपये. आणि ज्यांनी सप्टेंबर एक सप्टेंबर ही जी तारीख आहे बघा इथे लिहितो मी एक सप्टेंबर या दिवशी फॉर्म भरलाय म्हणतो बघा, फॉर्म भरलाय, अप्रुव्हल नाही म्हणत, फॉर्म भरलाय त्यांनाच पंधराशे. आणि एक सप्टेंबरला ज्यांचा फॉर्म अप्रुव्हल झालाय, दोन सप्टेंबरला झालाय, तीन झालाय, आजपर्यंत अप्रुव्हल झालाय पण फॉर्म भरले होते मागच्या महिन्यात ऑगस्ट मध्ये, तर तुम्हाला पंधराशे रुपये नाही तर चार हजार पाचशे रुपये मिळणार. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत त्यांना सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये घेणार. चला अनिल वैद्य आहेत, अनिल राव येऊन जातील, उद्या पण येऊन जातील. चला निलिमा आहेत, तुम्ही ऑगस्ट मध्ये भरलाय ना, ठीक आहे, चार हजार पाचशे रुपये तुम्हाला येऊन जातील जुलै ऑगस्ट सप्टेंबर या महिन्याचे. ठीक, हा मिळाले नाहीत ते मिळाले लिहिले होतं. अठरा एकोणावीस हे जे दोन डेट आहे, अठरा आणि एकोणावीस सप्टेंबर या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील, चार हजार पाचशे रुपये येतील. आणि ज्यांना चार हजार पाचशे नाही तर त्यांना पंधराशे रुपये येतील. आज आले नाहीये, उद्या येतील. आणि या अगोदरचा व्हिडिओ तो पण बघून घ्या, कारण तो पण महत्व आहे. तिथं मी बोललो नाहीये, महिला बालकल्याण मंत्री आहेत त्या बोलल्या तुम्हाला, त्याच सांगितलं त्यांनी. चुनाव झाल्यानंतर लाडकी बहिणीचा बंद होणार का? बघा इलेक्शन झाल्यानंतर जे कुठलं सरकार येणार आहे ते ही योजना बंद करणार नाही, त्याला नाव वेगळं देईल, ठीक आहे, रक्कम मध्ये कम जास्त करेल पण बंद करणार नाही. ते कोणाला परवडणार नाही, कोणी येऊ द्या, हे सरकार येऊ द्या का दुसरे सरकार येऊ द्या, कोणाला ती योजना परवडणार नाही. चार हजार पाचशे किंवा पंधराशे येतील तुम्हाला. चला पैसे भेटले नाही हेच मेसेज आहेत, ठीक आहे, तुम्हाला सुद्धा पैसे येऊन जातील, ताई दादांनो काळजी करू नका. ज्यांना पुन्हा मिळाले नसेल लक्षात तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. हा एवढ्या सगळ्यांचे मेसेज मध्ये तुम्ही माझा मेसेज वाचला आणि मला उत्तर दिलं त्याबद्दल तुमचे खूप खूप भरपूर धन्यवाद. ओके रॉयल welcome. चला चला.
तीन हजार मिळाले, पंधराशे केव्हा येतील? दादा हरिदासवाले तुमचे पैसे उद्यापासून येतील बघा, अठरा एकोणावीस तारखेला दोन दिवस, एखादा दिवस दोन तीन दिवस मागे पुढे होतात, कारण त्यांना पैसे पाठवायचं एवढ्या मोठ्या निधीचं हस्तांतर करायचंय, त्याच्यामुळे काहीतरी असेल. सतरा ऑगस्टला तीन हजार आले होते पण पंधराशे आले नाही माझ्या बायकोला. लव लाईफ वाले येऊन जातील तुम्हाला, काही काळजी करू नका. पैसे आले नाही, पंधरा ऑगस्ट अप्रुव्हल झालाय, पंधरा ऑगस्टला अप्रुव्हल झालाय का? ठीक आहे, येऊन जातील. एक ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट सरासरी एक नव्वद पंच्याण्णव टक्के महिलांना पैसे आले, पाच टक्के दहा टक्के ज्या महिला राहिल्या असतील त्यांना पैसे येऊन जातील उद्या परवा दोन दिवसामध्ये. चला ठीक, ओके ओके ठीक आहे, चला थांबतोय ताई. दादा तुमच्या अजून काय असेल तर एम के खूप बँकमध्ये फॉर्म फक्त जमा करून ठेवतात, एक दोन महिने लावतात सीडिंग करण्याचा. तर इंडिया पोस्ट पेमेंट बँक मध्ये खातं खोलून घ्या, एक दिवसात आधार सीडिंग होतं, मी स्वतः केलं. बघा एम के वाल्यांनी कमेंट केली आहे, महत्वाची कमेंट आहे. तुम्ही जर कुठल्या बँकेमध्ये खातं असेल तुमचं आणि ते बँकेवाले जर तुमचं आधार सीडिंगसाठी तुम्हाला वारंवार चकरा मारायला लावतायत, एक आठवडा झालाय तरी तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह केलं नसेल, तर त्यांनी सांगितले पोस्टाचं जे खातं आहे, पोस्टाचं झिरो बजेट खातं खोला, हे तुमचं एका दिवसामध्ये आधार सीडिंग करून देतात. म्हणजे जे काय तुम्हाला पैसे येणार आहे ते तुमच्या त्या खात्यावर येऊन जाते ना. चला मला एक रुपया मिळाला नाही, पंचवीस तारखेला अप्रुव्हल झाला, दादा येऊन जातील, काळजी करू नका. ओके, पंधराशे मिळतील आणि तीन हजार मिळाले असतील तर निवांत राहा, यांना एक रुपयाही मिळाला नाही त्यांना सुद्धा पैसे येतील. वनिता गाडेकर पैसे आले नाहीत एकदा पण, वनिता ताई येऊन जातील तुम्हाला, एकदा पण आले नसतील येऊन जातील. चला नितीन कराळे आहेत, दादा नाही आले एक रुपया हप एक हप्ता सुद्धा, दादा येऊन जातील बघा. आता ज्यांना एक रुपया सुद्धा मिळाला नाहीये त्यांना सुद्धा पैसे जे तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. पंधराशे, चार हजार पाचशे किंवा एक रुपया नाही मिळाला त्यांना चार हजार पाचशे रुपये. ठीक आहे, चल थांबतोय, काळजी करू नका, सर्वांना पैसे येऊन जातील. आणि आपलं टीईटी ची बॅच आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक आहे, टेलिग्रामच्या चॅनलची लिंक आहे. जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा. तर ताई जेवढे लाईव्ह आहात पटकन दिवशी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शिक्षक भरतीची तयारी करणार कोणी असतील, ताई असेल, दादा असेल, तर आपलं ऍप आहे श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, ते डाउनलोड करायला लावा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक दिलेली आहे. पैसे येऊन जातील, एक रुपया नाही आला चार हजार पाचशे येतील आणि मिळाले असतील तीन हजार तर.